23 नोव्हेंबर 2024 महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं लक्ष TV समोर होतं. त्याचं कारणही तसंच होतं. महाराष्ट्राचं भविष्य, महाराष्ट्राचं भवितव्य त्या दिवशी ठरणार होतं. महाराष्ट्रातल्या प्रमुख पक्षांचं भवितव्यही त्या दिवशी ठरणार होतं. महाराष्ट्रातल्या निवडणुकांचे निकाल त्या दिवशी लागणार होते. त्याबरोबरच बऱ्याच गोष्टींचे निकाल लागणार होते. ते निकाल लागले, निकाल धक्कादायक लागले, इतके धक्कादायक लागले की त्यावर वेगवेगळी चर्चा व्हायला लागली. आज आपण त्याच निकालांचं विश्लेषण करणार आहोत. असे निकाल का लागले असतील याबद्दल बोलणार आहोत आणि त्याबरोबर येणाऱ्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत निकालाच्या सोबत त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आपण प्रत्येक पॉईंट वाईज आज या विषयावर चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका संकल्प. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं तुमच्या माझ्या आपल्या चॅनलमध्ये. आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातल्या निवडणुकांबद्दल, महाराष्ट्रातल्या निवडणुकांच्या निकालांबद्दल आणि या निकालांबद्दल इतकं धक्कादायक वक्तव्य का केली जातात किंवा इतकं धक्कादायक निकाल हा का मानला जातोय त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निकालाबद्दल. महाराष्ट्र राज्याची विधानसभा, त्याची निवडणूक म्हणजे खूप महत्त्वाची म्हटली जाते देशासाठी, कारण महाराष्ट्राचं अर्थकारण आणि राजकारण हे देशाला तारतं. मुंबई भारताची आर्थिक राजधानी जी महाराष्ट्रात आहे, त्यामुळे महाराष्ट्रातल्या निवडणुका त्यामध्ये काय होणार आहे याकडे पूर्ण देशाचं लक्ष असतं. त्यामुळे या निवडणुकांबद्दल नेमकं काय झालं हे आपण आज बोलणार आहोत. बघा मित्रांनो, 20 नोव्हेंबर 2024 रोजी निवडणुका पार पडल्या. आपण आपले मतदान यंत्रामध्ये आपले मत टाकले, ते मत त्याच्यामध्ये बंदिस्त झाले. सगळ्यांना उत्सुकता होती 23 नोव्हेंबर 2024ची की या दिवशी नेमका महाराष्ट्राचा कौल कोणाला असेल, महाराष्ट्र कोणाच्या पारड्यात आपलं मत टाकेल, महाराष्ट्र कोणाच्या ताब्यात जाईल, महाराष्ट्र नेमकी कोणती दिशा पकडेल. इथपर्यंत वेगवेगळे राजकीय विश्लेषक, वेगवेगळे राजकीय पक्ष यांच्यामध्ये कोणती ठाम भूमिका नव्हती की ह्यांचं सत्ता येईल, यांना एवढ्या सीट्स पडतील, यांना इतके इतक्या सीट्स येतील. द्विधा मनस्थिती होती. जरी आपण एक्झिट पोल बघितले तरी एक्झिट पोल सुद्धा द्विधा मनस्थितीमध्ये दिसत होते. काही एक्झिट पोल महायुतीच्या बाजूने मत जातील असे दाखवत होते, परंतु ते 170 160 या दरम्यान असल्याचं दाखवत होतं.
23 तारखेला जे रिझल्ट आले ते या सगळ्यांच्या पेक्षा विपरीत आले. महायुतीला थम्पिंग मेजॉरिटी जी म्हटली जाते ती मिळाली. महाकाय, ज्याला आपण असं म्हणू शकतो की एक सुनामी आली, अशा पद्धतीमध्ये महायुतीला मेजॉरिटी मिळाली. महाराष्ट्राने महायुतीला तब्बल 230 जागा दिल्या. 230 जागी महाराष्ट्रामध्ये महायुतीचे उमेदवार निवडून आले आणि फक्त 46 जागी महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले. इतकी मोठी तफावत महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा घडते हे लक्षात घ्या मित्रांनो. 230 जागा महायुतीला म्हणजे मी तुम्हाला पक्षांचे प्रत्येक आकडे सांगतो. भाजपला कधी नव्हे तो न भूतो न भविष्यती असे 132 जागा महाराष्ट्रात मिळाल्यात. 2014 साली ज्या वेळेला नरेंद्र मोदींचा करिश्मा होता त्यावेळेला सुद्धा इतक्या जागा नव्हता निवडून आल्या होत्या. पण आत्ता महाराष्ट्राला 132 भाजपला 132 जागा मिळतात. जे मूळ शिवसेना म्हटली जाते निवडणूक आयोगाकडून, ज्याचं प्रमुख पद एकनाथ शिंदेकडे आहे, त्यांना 57 जागा मिळतात. म्हणजे हे आकडे कसे होऊ शकतात याबद्दल खूप मतामतांतर होते की जे आमदार निघून गेले, सोडून गेले उद्धव साहेबांना, ते निवडून येतील का पुन्हा, हाही प्रश्न होते. पण एकनाथ शिंदेंनी 57 आमदार आत्ता त्यांचे का निवडून आणलेले आहेत. अजित पवार यांना 41 आमदार मिळालेत, म्हणजे जे शरद पवारांचे साथ सोडून गेलेत त्यांना इतकी मोठं यश मिळेल का असं एक बोललं जात होतं, पण त्यांनी 41 आमदार त्यांचे निवडून आणलेले आहेत. तर या उलट जर आपण बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गट, उबाठा जे आपण म्हणतो, त्यांना 20 जागा आल्यात. काँग्रेसची अवस्था अत्यंत दयनीय, म्हणजे 16 जागांवर काँग्रेस आत्ता राहिली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही 10 जागांवरती आत्ताच्या स्थितीला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट 10 जागांवरती आत्ताच्या स्थितीला आहे. ही महाविकास आघाडीची अवस्था आहे. म्हणजे आत्ताच्या परिस्थितीत आपण बघितलं तर महाराष्ट्राला विरोधी पक्षनेतापद मिळणार नाही अशी अवस्था महाराष्ट्रात पहिल्यांदा घडते. इतका मोठा बदल, इतका मोठा हा जो फरक आहे, इतका मोठा बदल हा का झाला असेल याची समीक्षा करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला काही गोष्टी निदर्शन देतील. पहिली गोष्ट ज्याच्यामध्ये विरोधक काय म्हणतात हे आपण बघून घेऊयात. विरोधकांचं म्हणणं असं आहे की हा EVMचा घोटाळा आहे. EVMचा घोटाळा आहे की नाही याबद्दल आपण नंतर बोलूयात किंवा त्यावर एक वेगळी सेपरेट व्हिडिओ बनवता येईल. मला वैयक्तिक विचाराल तर माझं म्हणणं असं आहे की आपल्या निवडणुका या बॅलेटवर हव्यात या मताचं मी आहे. त्याचं कारण असं आहे की माझं मत कुठे जातं हे मला कळलं पाहिजे. विरोधकांचा जे आत्ता आवाज आहे की बॅलेटवर निवडणुका घ्या, EVMवर घेऊ नका, माझं मत कुठं जातं ते मला माहीत नाही आहे, मतांमध्ये अफरातफर आहे. रोहित पवारांनी आकडे दिलेत काही त्यांच्या ट्विटरवर, त्याच्यानंतर त्यांच्या फेसबुक पेजवर लोकमतची बातमी होती की ज्याच्यामध्ये लोकमतचं म्हणणं असं होतं की खूप ठिकाणी मिळालेल्या मतं आणि मतदानानंतर ती मतं आणि पडलेली मतं यामध्ये तफावत आढळून येते. तर या सगळ्याचा विचार करता मतदान जर बॅलेटवर झालं असतं तर चांगलं झालं असतं असं मला वाटतं आणि पुढील मतदान बॅलेटवर व्हावं म्हणजे हा सगळा जो प्रकार आहे, हा जे आक्षेप घेतला जातो किंवा या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या होणार नाहीत या मताचा मी आहे. पण विरोधी पक्ष इथे एका ठिकाणी चुकतो आणि ती चूक म्हणजे अशी आहे की विरोधी पक्ष निवडणुका हारल्यानंतर ह्याबद्दल बोलतो. विरोधी पक्षांनी ह्याबद्दलचा आवाज हा पहिलेपासून उठवला पाहिजे, तर त्याला अर्थ आहे. निवडणुका हारल्यानंतर तुम्ही कारण देतील त्याला काही अर्थ नाही आहे. ही झाली एक बाजू जी विरोधी पक्षांचं म्हणणं आहे त्याच्या संदर्भातली. सत्ताधारी पक्ष काय म्हणतं? सत्ताधारी पक्ष म्हणतं आमची लाडकी बहीण योजना खूप उत्तम प्रकारे आम्ही राबवली आणि लाडक्या बहिणीने आम्हाला भरघोस मतदान केलं. हे सत्ताधाऱ्यांचं मत आहे. विरोधकांचं आणखीन एक मत आहे की ही जी आकडेवारी वाढली ती अचानक कशी काय वाढली, हा एक विरोधकांचं म्हणणं आहे की शेवटच्या काही तासांमध्ये काही टक्क्यांनी आकडेवारी वाढल्याचं निवडणूक आयोग म्हणतंय, तर त्यांचा निवडणूक आयोगावर सुद्धा आक्षेप आहे, तर ते सुद्धा एक विरोधकांचं आक्षेप आहे. त्यासाठी ते व्हीव्हीपॅट मोजणार आहेत. 5% व्हीव्हीपॅट ज्या सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन आहेत त्याप्रमाणे 5% व्हीव्हीपॅट ते मोजणार आहेत बऱ्याच ठिकाणी आणि त्यातून काय उत्पन्न होतं, त्यातून काय नेमकं बाहेर निघतं ते आपल्याला कळेल आणि ते काय आहे ते आपल्याला कळेल. आणि पुढे भविष्यात समजा ते त्या गोष्टी चुकीच्या निघाल्या तर त्या सुप्रीम कोर्ट निर्णय घेईल किंवा निवडणूक आयोग निर्णय घेऊन बॅलेटवर मतदान करेल असं आपण म्हणूयात. पण या पलीकडच्या गोष्टी काय आहेत? जर मला वैयक्तिक विचारलं तर माझा असा अंदाज होता की 160 ते 170 मतं महायुतीला पडू शकतात किंवा महाविकास आघाडीला पडू शकतात. त्याचं कारण असं होतं की यावेळच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय चाललं ते सांगू शकत नव्हतो. यावेळच्या निवडणुकांमध्ये बहुतेक जे उमेदवार आहेत ते 10,000च्या आतील फरकाने पडलेत किंवा निवडून आलेत, त्यामुळे ते पारडं इकडेही पडलं असतं किंवा तिकडेही पडलं असतं अशी अवस्था होती असं मला एकंदरीत दिसत होतं. त्यामुळे नेमकं कोणाची सत्ता येईल याबद्दल मलाही साशंकता होती, कोण कोण येईल ते माहीत नव्हतं. लाडकी बहीण योजना आणि या सगळ्या गोष्टींमुळे महाविकास आघाडी सत्तेत येईल असं वाटत होतं, पण लोकसभेच्या ज्या निवडणुकीचा आपण निकालांचा अभ्यास केला तर महायुती महाविकास आघाडीच्या बाजूने भरपूर प्रमाणामध्ये जनमत होतं, त्यामुळे महायुती येईल की नाही याबद्दल सुद्धा एक साशंकता होती. त्यामुळे नेमकं काय होईल हे कळायला मार्ग नव्हता. निवडणुका झाल्यानंतर जे आत्ता आकडे बाहेर येतात त्याप्रमाणे जर आपण विचार केला आपल्याला काही गोष्टी समजतात, त्या म्हणजे इतके मोठी जी लाट आली त्याचे कारण काय असू शकतात किंवा ही जी महाविकास आघाडीची जी अधोगती झाली, जे लोकसभेला जे एक त्यांना चांगली फाईट दिली होती त्यांनी भाजपला आणि शिंदे गटाला आणि शिंदेंना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या सगळ्या पक्षांना जी फाईट दिली होती ती आत्ता कमी का पडली याबद्दल आपण एक विश्लेषण केलं तर आपल्याला लक्षात येईल.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महायुतीने एक गोष्ट ठरवली होती की आपल्याला सगळे आत्ता उमेदवार आहेत ते सिरियसली मतदानच्या प्रक्रियेमध्ये किंवा प्रचारामध्ये सिरियसली भाग घेऊन आपल्याला आपले सगळे उमेदवार निवडून आणायचे. महायुतीमध्ये बंडखोरी झाली नाही का? तर झाली, पण ती शमवण्यामध्ये बऱ्यापैकी महायुतीला यश आलं. याच्या उलट महाविकास आघाडीचा उमेदवार हा फॉर्म मागे घेण्याच्या तारखेपर्यंत सुद्धा नेमके कोण आहेत ते डिक्लेअर झाले नव्हते. बऱ्याच ठिकाणी गोंधळ चालू होता, बंडखोर मागे घेण्यासाठी तयार नव्हते आणि हा घोळ महाविकास आघाडीच्या जिथे जिथे जागा उभ्या होत्या त्या बऱ्याच ठिकाणी हा घोळ घडला. यासाठी सगळ्यात महत्त्वाचे मला जे दोन जण वाटतात की ज्यांची चूक झाली ते म्हणजे एक संजय राऊत आणि दुसरे नाना पटोले. पहिल्यापासून जी भूमिका घेतली होती या दोघांनी ती खूप ताणून धरलं होतं की आम्हाला इतक्या जागा पाहिजेत, आम्हाला इतक्या जागा पाहिजेत. आणि ह्या सगळ्यामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेचा जो एक विश्वास निर्माण झाला होता महाविकास आघाडीवर, महाराष्ट्रातली जनता एक ठाकरे गटाकडे, शरद पवारांकडे आणि काँग्रेसकडे एक वेगळ्या नजरेने बघत होती, ते हळूहळू कमी होत गेलं. या सगळ्या घोळामध्ये नेमकं उमेदवार कोण आहे तोच समजायला मार्ग नव्हता आणि त्याला प्रचाराला वेळ खूप कमी मिळाला. हीच गोष्ट महायुतीने टाळली आणि महायुतीने त्यांचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यावर भर दिला. दुसरी गोष्ट जी मला जाणवली ती अशी होती की महायुतीने लाडकी बहीण योजना ग्राउंड लेवलला राबवली. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की बऱ्याच बहिणींच्या खात्यावरती पैसे आले. असं ही मला पहिल्यांदा अशी एक सरकारची योजना वाटली की ज्याच्यामध्ये ग्राउंड लेवलपर्यंत पैसे पोचले. ते निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेलं असू शकतं, पण महायुती त्यामध्ये यशस्वी झाली हे आपण नाकारू शकत नाही. किंवा ही महाविकास आघाडीने सुद्धा ही भूमिका, महाविकास आघाडीने सुद्धा ही गोष्ट मान्य करायला पाहिजे की त्यांनी ती जी योजना होती ती ग्राउंड लेवलला राबवली. आणि दुसरी गोष्ट महाविकास आघाडीची इथं झाली, चूक झाली की महाविकास आघाडीने ते एवढे देतात तर आम्ही एवढे देऊ हे सांगितलं. त्यामुळे ही पैसे मिळणार नाहीत याची भावना लोकांच्या मनामध्ये आलीच नाही. तर हे पण पैसे देणार म्हणजे हे पैसे मिळणार भविष्यामध्ये आणि उद्या हे आले तर देतील की नाही हा प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण झाला. त्यामुळे लोक जे कन्फ्यूज होते ते अजून कन्फ्यूज झाले आणि बाकी करण्यापेक्षा आपण महायुतीला निवडून देऊयात या निष्कर्षापर्यंत आल्याचं मला असं वाटतं. दुसरी एक गोष्ट जी भाजपने आणि महायुतीने खूप चांगल्या पद्धतीने केली ती म्हणजे जे अपक्ष आहेत त्या अपक्षांना बळ देण्याचं काम केलं. ज्या ठिकाणी महायुतीला असं वाटलं की बंडखोर जे उभे आहेत, जे अपक्ष उभे आहेत ते महायुतीला मदत करू शकतात, ते महाविकास आघाडीचे मतं खाऊ शकतात, तिथे जी होईल ती मदत, मी पुन्हा एकदा म्हणतोय याच्यातली बिटवीन the line तुम्ही काय ते समजून घ्या, जी होईल ती मदत महायुतीने त्या बंडखोरांना केलेली आहे.
आणि त्यामुळे त्या बंडखोरांनी जी मतं खाल्ली त्यामुळे सुद्धा जे 5-10 हजारांचा फरक आहे त्यामध्ये बदल होऊन ती मतं खाल्ल्यामुळे जी महाविकास आघाडीची होती त्यांचा उमेदवार पडले. ह्या ग्राउंड लेवलला घडलेल्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर भाजपने आणखीन एक खूप महत्त्वाची गोष्ट केली, त्यामध्ये बौद्धेतर इतर जे छोटे छोटे समाज आहेत, जे मागासवर्गीय समाज आहेत, त्यांच्या मिटिंग्स घेतल्या, त्यांचे मेळावे घेतले आणि त्यातून आपली जे मतदार आहेत ते बनवण्याचा प्रयत्न केला. यावेळच्या निवडणुकीमध्ये RSSची संघटना सुद्धा मोठ्या ताकदीने खाली ग्राउंड लेवलला उतरल्याची दिसली आणि त्यांनी प्रचार केला, महायुतीच्या बाजूने प्रचार केला आणि ही जी न भूतो न भविष्यती अशी जी सीट्स आहेत 230 जागा त्या त्यांना मिळाल्या. याच्या उलट महाविकास आघाडीकडे चुका झाल्या, त्या अशा झाल्या की त्यांनी पूर्ण निवडणूक ही जनतेवर सोपवली होती. लोकसभेला सुद्धा त्यांनी पूर्ण निवडणूक जनतेवर सोपवली होती, पण लोकसभेला तुम्ही जर ऑब्झर्व केलात तर ही लोक खूप तळमळीने एकमेकांच्या प्रचाराला फिरत होते. म्हणजे उध्दव ठाकरे काँग्रेसच्या प्रचाराला उतरले होते, शरद पवार साहेब हे शिवसेनेच्या प्रचाराला उतरले होते उध्दव ठाकरे गटाच्या, राहुल गांधी प्रचाराला आले होते दोन्ही पक्षांच्या, त्यामुळे किंवा काँग्रेसचे मोठे मोठे नेते दोन्ही पक्षांच्या प्रचाराला जात होते. पण ह्या election ला बहुतेक वेळेला असं दिसलं की प्रत्येक नेता हा आपल्या पक्षापुरताच मर्यादित प्रचार करतोय. त्यामुळे जी निवडणूक लोकांनी हातात घेतली होती की त्यांना वाटत होतं की हे सगळे एकसंध आहेत आणि एकत्र लढत आहेत, ते या वेळेला लोकांना वाटलं नाही. या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींमुळे जी मतं कन्व्हर्ट व्हायला पाहिजे होती, जी शिवसेनेची मतं काँग्रेसकडे जायला पाहिजे होती किंवा राष्ट्रवादीकडे जायला पाहिजे होती किंवा राष्ट्रवादीची मतं ही शिवसेनेकडे जायला पाहिजे होती किंवा काँग्रेसकडे जायला पाहिजे होती किंवा काँग्रेसची मतं शिवसेनेकडे जायला पाहिजे होती, ते दिसून येत नाही, ते घडलेलं दिसून येत नाही. त्याचं कारणच असं आहे की आमचा कार्यकर्ता, आमचा जो नेता आहे तो आम्हाला फील्डवर उतरला दिसत नाही दुसऱ्या पक्षाच्या नेत्यासाठी, दुसऱ्या पक्षाच्या आमदारासाठी, दुसऱ्या पक्षाच्या उमेदवारासाठी. याच्या उलट जर तुम्ही बघितलं तर महायुतीचे जे नेते आहेत ते सगळे आपापल्या पक्षाचा तर प्रचार करतच होते, पण त्यांच्या पक्षाचा सुद्धा प्रचार करत होते. याच्या पलीकडची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी म्हटली जाते, ज्याचा गाजावाजा आहे, तो म्हणजे ह्या निवडणुकीमध्ये प्रचंड प्रमाणात पैशाचा वापर झाला अशी चर्चा आहे, सगळीकडे चर्चा आहे की प्रचंड प्रमाणात पैशाचा वापर झाला, खूप मोठ्या प्रमाणात पैसा या निवडणुकीमध्ये ओतला गेला आणि पैशाच्या जीवावर ही निवडणूक जिंकली गेली असा विरोधकांचा सुद्धा आरोप आहे आणि असा ठिकठिकाणी चर्चा सुद्धा आहे. विरोधकांचं असं म्हणणं आहे की हा जो पैसा आहे तो प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष अशा दोन प्रकारचा होता. प्रत्यक्ष म्हणजे लाडकी बहीण योजनेमार्फत प्रत्यक्ष दिला होता आणि अप्रत्यक्ष म्हणजे जो मागून पैसे दिले जातात, म्हणजे ते तुम्ही समजून घ्या आता कसे पैसे दिले जात होते, त्याप्रमाणे पैशाचा वाटप केला होता असं विरोधकांचं म्हणणं आहे. म्हणजे याच्यामध्ये जर आपण बघितलं तर बऱ्याच ठिकाणी पैसे पकडले गेलेत, कोटी कोटी रुपयांमध्ये पैसे पकडले गेलेत जे निवडणूक आयोगाने पकडलेत. म्हणजे जे पकडले न गेले असतील ते किती पैसे असतील हा एक प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित केला जातोय.
त्यामुळे ही निवडणूक ही पैशाची निवडणूक होती. ही निवडणूक ही प्रचंड प्रमाणात ध्रुवीकरणाची निवडणूक होती, जी भाजपाने जो एक नारा दिला होता की हिंदुत्वासाठी मतदान करा, ती निवडणूक ते सुद्धा मतं ह्या वेळेला बऱ्यापैकी कन्वर्ट झाल्याचे आपल्याला दिसतात त्यांच्या निकालामध्ये. त्यामुळे भाजपने घेतलेली मेहनत आणि महाविकास आघाडीकडून झालेला निष्काळजीपणा यामुळे ही निवडणूक ह्या निवडणुकीचे निकाल जे आहेत ते असे लागल्याचं मला असं वाटतं. पवारसाहेबांचं म्हणाल तर पवारसाहेबांनी प्रचंड मेहनत घेतली या निवडणुकीमध्ये. पवारसाहेब हिंडले प्रचंड, अक्षरशः पायाला भिंगरी लागल्यासारखे पवारसाहेब प्रत्येक ठिकाणी दौरे करत होते. पण पवारसाहेबांची आता या पवारसाहेब खूप ज्येष्ठ नेते आहेत, पण पवारसाहेबांना कदाचित यावेळेला जी महाराष्ट्राच्या जनतेची नस आहे ती कळली नसेल असं मला वाटतं. कारण की महाराष्ट्रातल्या जनतेला भाजप हे पवारसाहेब स्वीकारले, भाजपचे उमेदवार हे अपेक्षित नव्हतं आणि पवारसाहेबांनी बऱ्याच ठिकाणी भाजपचे उमेदवार स्वीकारले आणि त्याचा एक फटका म्हणजे शरद पवार साहेबांच्या पक्षाला किंवा इव्हन एकंदरीत महाविकास आघाडीला बसला असं मला वाटतं. महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते ते सगळे दुसऱ्या फळीतले उमेदवार होते. म्हणजे एक तर पक्ष सोडून गेल्यानंतरचे जे कार्यकर्ते होते त्यातले कोणतरी उमेदवार होते किंवा दुसऱ्या पक्षातनं आयात केलेले, म्हणजे ज्यांना महायुती तिकीट द्यायला तयार नव्हती ते उमेदवार यावेळेला महाविकास आघाडीचे उभे होते. त्यामुळे ज्यांना महायुती तिकीट द्यायला तयार नव्हती त्याचं कारण असं होतं की हे निवडून येतील की नाही याबद्दल साशंकता होती, ते उमेदवार महाविकास आघाडीकडे बऱ्याच ठिकाणी उभे राहिलेले दिसले आणि त्यामुळे ते पडणं स्वाभाविक होतं, त्यामुळे ते पडले. तर ही निवडणूक ही महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देणारी ठरली आहे. महाराष्ट्राकडे आत्ता विरोधी पक्षनेता नाही आहे. ज्या ज्या वेळेला अशी मोठ्या फरकाने सत्ता येते, जी इंदिरा गांधींना मिळाली होती त्या पद्धतीची सत्ता ज्या वेळेला येते, जी मोदींना मिळाली होती, त्यावेळेला नागरिकांचं कर्तव्य जास्त वाढतं. कारण की विरोधी पक्षनेता नसला की नागरिकांची जबाबदारी असते सरकारला प्रश्न विचारणं, ते जे चूक करतात त्याबद्दल प्रश्न विचारणं. त्यामुळे आता आपली जबाबदारी वाढते. पण आपण या सरकारकडून अपेक्षा करूयात की हे महाराष्ट्राच्या भल्याचा विचार करेल. जे गुजरातला सगळे जे चालले आपण म्हणतोय, सगळे जे उद्योग गुजरातला चालले ते न होता पुन्हा महाराष्ट्राकडे लक्ष देईल अशी आपण आशा बाळगूयात. आशा बाळगायला काही हरकत नाही आहे, आपण अशी आशा बाळगूयात. पण हा जो पैशाचा पाऊस पडला या निवडणुकीमध्ये, त्याने कुठेतरी असं वाटतंय की ही निवडणूक लोकशाहीसाठीची नव्हती, ही निवडणूक फक्त कोणाची सत्ता येणार यासाठीची होती. त्यामुळे पुढच्या निवडणुकीत तरी हा पैशाचा बाजार आणि बाकी सगळ्या गोष्टी कमी होतील ही आशा ठेवूयात. मी कायम ज्या ज्या वेळेला मला असं वाटतं की सगळे होप संपले, सगळे निराशा निर्माण झाली, त्या त्या वेळेला मी एक कविता ऐकतो आणि खूप सुंदर आहे, त्याच्या ओळी मला खूप भावतात आणि त्या ज्या मला आवडतात गोळी आहेत त्या मी तुम्हाला ऐकवतो आणि आपण ही व्हिडिओ इथं थांबूयात.
त्या ओळी अशा आहेत की भोवताले दाटला अंधार दुःखाचा जरी, भोवताले दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्यसत्याचा उद्या उगवेल आहे खात्री, तो वरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. त्यामुळे आपण माणसाशी माणसासम वागायचं आहे आणि काजव्यांसारखं तेजोमय राहायचं आहे. पुढची निवडणूक ही निपक्ष होईल, पुढची निवडणूक ही बिन पैशाची होईल, पुढची निवडणूक ही लोकशाहीप्रमाणे होईल अशी आशा बाळगूयात. पुढच्या निवडणुकीमध्ये विरोधकसुद्धा चांगल्या पद्धतीने येतील, विरोधकांना सुद्धा आवाज राहील अशी आशा बाळगूयात आणि ही व्हिडिओ थांबूयात. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, तुम्हाला जर हे जे माझं निरीक्षण आहे ते पटलं असेल तर लाईक करा, पटलं नसेल तर का पटलं नाही ते कमेंटमध्ये लिहा, पटलं असेल तर का पटलं ते कमेंटमध्ये लिहा. याच्यामध्ये काही त्रुटी आढळल्या असतील, तुम्हाला यात काही सुधारणा वाटत असतील तर त्या कमेंटमध्ये लिहा. पण व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, ही खूप जणांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा. याचं कारण असं आहे की ज्या चुका महाविकास आघाडीने केल्या त्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांपर्यंत, महाविकास आघाडीच्या नेत्यांपर्यंत जाऊ देत. कारण की आत्ताच्या क्षणाला सुद्धा जर आपण बघितलं तर आत्ताच्या क्षणाला सुद्धा एकत्रितपणे महाविकास आघाडीने एकही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही आहे, जी त्यांनी त्यावेळेलाच घ्यायला पाहिजे होती. निवडणुका झाल्या झाल्या एकत्रितपणे प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी हे घोषित करायला पाहिजे होतं की काय काय चुका झाल्यात, काय नाही झाल्यात, त्याचं निरीक्षण करायला पाहिजे होतं. फक्त EVMवर खापर फोडून चालणार नाही आहे, ते एक बाजू असू शकते पण फक्त त्यावर खापर फोडून चालणार नाही आहे. नाहीतर कष्ट घ्यावे लागतील, मतभेद दूर करून पुन्हा एकत्र यावं लागेल, त्याशिवाय महाविकास आघाडीची सत्ता येणं शक्य नाही. आत्ता महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील आणि त्यावेळेला ही गोष्टीचं भान असणं खूप गरजेचं आहे, कारण की मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे आणि मुंबई जर हातातून गेली तर मग महाविकास आघाडीच्या नेत्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये पश्चाताप करावा लागेल. त्याच्या अगोदर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि एकंदरीत सगळ्या पक्षांनी याचा विचार करावा एवढी माफक अपेक्षा ठेवतो आणि मी इथे थांबतो. धन्यवाद.